फायनली खेड स्टेशन आलेलं आहे, बघू शकता. खाली होते, खाली होते, काहीच खाली होते ट्रेन
प्लॅटफॉर्म क्रमांक एक वरून.
सुटे. घेतले दोन दोन वडापाव, वडापाव वडापाव
प्लीज ना.
बघा, वडापाव वडापाव वडापाव. आम्ही फायनली रत्नागिरीला पोहोचलोय आणि आता वाजले तीन वाजले तीन. आता सगळे फेरीवाले येते,
करतोय, सॉरी.
गाव आलेलं आहे. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा अक्षय ब्लॉग तुमच्या सगळ्यांचा गाईज मी स्वागत करतो. गाईज आजचा जो गाईज जो ब्लॉग आहे त्या गाईज आम्ही चाललेलो आहे गावी. ते बघू शकता बघा, ह्यो पूर्ण स्वेटर बिटर घालून रेडी झालाय. तो या साईडला सगळे आम्ही दोघंच चाललोय, मम्मी पप्पा नाहीत आमच्यासोबत. चला आपण ब्लॉग एंडपर्यंत बघत राहा.
गाईस, आता आम्ही इथून जातोय. हा दादा बघा,
बॅग घेतली
बॅग घेतली, एक बॅग आहे इथे बघू शकतात. तर चला आता आम्ही चाललोय.
बघा, बघा काका आले सोडायला तिकडे आम्हाला. माझ्या गाव कोणतं आहे ते तुम्हाला नंतर समजेलच. चला आता पटापट पटापट चाललंय बघा. एका साईडला बॅग आहे, एका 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 आता ह्याच्यामध्ये मी शूट करतोय. स्टेशनला पोहोचलोय. त्याला पूर्ण जनरल आहे, इथून बाकी सगळे आहेत ना ते बाकी सगळे रिझर्वेशनवाले आहेत. आमचा डबा आहे पुढे, इंजिनपासून दुसरा का तिसरा डबा आहे, बघूया. आपला भाऊ बसला इथे, ते मिरर लावलंय, मस्त शूट बीट करायला भेटतंय. आणि या साईडला बघू शकता, या साईडला बाथरूम आहे. या साईडला बाथरूम आहे बघू शकता. आणि या साईडला पॅक आहे पूर्ण. या साईडला बघा इथे अजून सगळे रिझर्वेशन वाले ते बघा. बघा हा वेळा दरवाजा काहीच बंद होतोय. मस्त इथे आरसा भेटलाय मला, मस्त केस बिस काहीच कापले कालच मी डायरेक्ट. चला आणि ब्लॉग एंड पर्यंत बघत राहा, तुम्हाला नक्की ब्लॉग आवडेल. चला let's go. Finally train चालू झाली आहे, बघू शकता. आता सध्या अजून ट्रेन भरली नाही ते, आता डायरेक्ट स्टॉप घेते. आता डायरेक्ट कलंबोली आणि डायरेक्ट पनवेल. आणि सिग्नल लागलाय, क्रॉसिंग वाटतं, बघू शकता. मी बसलो जरा बाहेर बसले, बहीण बसले, आपला वेदांत इथे, वेदांत भाऊ बसलेला आहे आपला वेदांत.
गाईस, लस्सी लस्सी.
आणि या साईडला लस्सी पितोय लस्सी. आणि आता आम्ही खेडला खेडला जाऊ ना तेव्हा तुम्हाला भेटतो. बघा लस्सी पितोय लस्सी. खेडला जाऊ तुम्हाला डायरेक्ट तेव्हा भेटलो. तर चला गाईज, फायनली खेड स्टेशन आलेलं आहे, बघू शकता.
गर्दी जाम आहे. आता फेरीवाले पण येतील बघा, सगळे फेरीवाले उभेच आहेत. गाईज, फायनली आम्ही खेडला पोहोचलोय.
हे रे
हो.
मागच्या स्टेशनला.
कृपया लक्ष द्या, दिवा वरून येणारी सावंतवाडी ला जाणारी गाडी नंबर एक शून्य एक शून्य पाच दिवा सावंतवाडी एक्सप्रेस थोड्याच वेळात प्लॅटफॉर्म क्रमांक एक वरून सुटेल.
हा हा आवाज ऐकल आता तुम्ही, आवाज ऐकत असाल. खाली होते, खाली होते गाईज, खाली होते ट्रेन. सुटे. फोटो काढायला पण भेटत नाही.
कृपया ध्यान दीजिए, दिवा से आने वाली सावंतवाड़ी को जाने वाली गाड़ी नंबर एक शून्य एक शून्य पाँच दिवा सावंतवाड़ी एक्सप्रेस कुछ ही समय में प्लेटफॉर्म क्रमांक एक से चलने को तैयार है.
सुटेल आता ट्रेन. जाने वाली एक दो शून्य शून्य सावंतवाडी में से चलने को तैयार है.
हम आपकी सफल, सुखद एवं मंगलमय यात्रा की कामना करते हैं.
तर काही चला, मी निघतो आता Direct.
May I have your attention?
Direct तुम्हाला डायरेक्ट मी चिपळूणला भेटतो.
Zero one zero five
चला
चल चल.
Diva Sawantwadi Express
चला.
ते गाईस, माझी power बघायची का तुम्हाला?
is now ready for departure from platform number five.
ह्याची पॉवर पॉवर दाखव दाखव.
Wish you all.
हे बघा, गाडी पूर्ण खाली झाली, वरती पण नाही कोण, ते खाली सगळे झोपले. कितने का?
तीस तीस.
तीस का दो.
ले वडापाव, वडापाव.
आम्ही घेतले दोन वडापाव आता.
ले वडापाव गरम मिलेगा वडापाव.
हे तुला काय पाहिजे? घेतले दोन दोन वडापाव.
वडापाव.
वडापाव वडापाव
ले वडापाव, वडापाव.
बघा, वडापाव वडापाव वडापाव. चायनीज भेल,
इकडे चायनीज वे.
चायनीज भेल. बघा, इकडे एक वडापाव, इकडे एक वडापाव, इकडे एक वडापाव. आता जरा बाहेर आलोय. सगळे सगळे माणसं येत आहेत. बघा, स्टेशनला कोणच नाही सध्या तरी. लेफ्टला उतरले कारण त्या साईडला नाही आली. इकडे लेफ्टला उतरले, तिकडून गाडी वाटतं पासिंग होते, क्रॉसिंग होते वाटतं, कारण थांबवले, सिग्नलला थांबले. बघू आता किती वेळ थांबते. चला, आता मी नाश जेवून बिवून तुम्हाला भेटतो. तर काही चला, आता आता बाहेरच थांबणार आहे, जास्त आतमध्ये जाणार नाही. झोप बीप सगळी झालेली आहे माझी, जरा झोपलेलो जरा मी, जरा लेट झाला मला यायला. तर चला, आम्ही फायनली रत्नागिरीला पोहोचलोय आणि आता वाजले तीन वाजले तीन. आता सगळे फेरीवाले येतील, बघू शकता सगळे फेरीवाले. आता एक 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 एक
अनारक्षित डबा क्रमांक पाच तेरावा, अनारक्षित डबा क्रमांक चार चौदावा, अनारक्षित डबा क्रमांक तीन पंधरावा, अनारक्षित डबा क्रमांक सोळावा, अनारक्षित डबा क्रमांक तीन सतरावा, डी दो, अठरावा, डी थ्री.
सगळे चढतील आता, हळूहळू हळूहळू चढतील आता. फायनली रत्नागिरी आपला स्टेशन आलेलं आहे.
फायनली आता रत्नागिरी स्टेशनवरून क्रॉसिंग क्रॉसिंगला थांबलेली मांडवी एक्सप्रेस येत होती गावावरून मुंबईला, ती आता क्रॉस केली आहे.
Mumbai Chhatrapati Shivaji Maharaj terminus Mandovi
हा मांडवनी. अरे हा सगळी खाली आले इकडे, सगळे खाली, सगळे रिझर्वेशन आहे. तिथून आमचं रिझर्वेशन होतं, आम्हाला मग आम्हाला जागा भेटली बसायला. तर काही चला आता तुम्हाला डायरेक्ट मी आपल्या आता डायरेक्ट राजापूर स्टेशनला जाऊन भेटतो. बघा हा झोप
गाईस इकडे या लवकर.
झोपलेला आहे आता, हा झोप बघा इकडे दाखवतोय.
गाईस
हा बघा, हा सगळी खाली झाली, इकडे पण खाली, या साईडला पण खाली, इकडे पण खाली, इकडे सगळी सगळीकडे खाली झाली. आणि यो आता आम्ही सगळं वर चाललो, वरती जरा एन्जॉय बसतो जरा वरती जाऊन.
गाईस हे बघा,
हा हे खेचलं ना डायरेक्ट गाडी थांब.
खेचू का? खेचू?
नको नको
ए शंभर रुपये फाईन आहे, शंभर रुपये. अरे काय करतोय? तर गाईस विंडोवर चाललोय मी, विंडो.
आता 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 आम्ही चला तर डायरेक्ट तुम्हाला भेटतो मी डायरेक्ट आपल्या राजापूर रोडला. चला नाही नाही पाणी नाही चाहिए. चला आता आपण डायरेक्ट राजापूर रोडला भेटूया.
तर गाईस आता आम्ही चाललोय सगळे राजापूर.
उतरतोय मन.
उतरतोय, सॉरी.
गाव आलेलं आहे.
हो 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 वेळ आहे आपला जाण्याचा.
सध्या मी सामान घ्यायचंय मला हे सगळं. हे बघा वेदू आपला शूट करणार आहे.
कोकण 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 कोकण.
या पुढे जमेल का तुला उतरायला?
तुम्ही आलोय. दीदी पहिले जाते.
दीदीच्या बाबा तू उतर.
हो. तर गाईस आम्ही उतरलोय राजापूर. तर चला आपण दादा दादा बाय इथपर्यंतच. तर गाईस इथे बघू शकतात राजापूर रोड. तर गाईस इथे दादानी घेतली वरती, इथे पण बघू शकतात. तर आम्ही चाललोय वरती. वंदे भारत आली. तर गाईस तुम्ही बघू शकता वंदे मातरम आलेली आहे तिथे तरी तर दिसणार नाही तुम्हाला ऍक्च्युली. थांबा वरती चढतो आणि दाखवतो फटाफट जाऊन. हा, दौडो दौडो रे दौडो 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 भागो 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 भागो.
हे बाय एवढ्या वरती जायचंय. दमलो. आजीवली आजीवली. रस्ते आम्हाला ऑटोच नाही भेटत आहे. सिक्स सीटर
फायनली गाईज आम्ही पोहोचलोय राजापूर स्टेशनला. बघा तिकडून होता, आम्ही शॉर्टकटनी इथून असं खालून आलो. बघितलंच असं रिक्षा बिक्षा लावल्यात. गाईज दमलो जरा सामान विमान घेऊन. ते बघा त्या साईडला आमची गाडी आहे सिक्स सीटर, दाखवतो. हे बघा
ती आहे काय?
हा उचल रे. अरे आपला
सिक्स सीटर गाडी आहे.
सिक्स सीटर इथून बघू शकतात, सिक्स सीटर आहे. इथे इकडे पण जागा आहे. इथे दोन जण बसू शकतात, ड्रायव्हर आहे हे, आणि इथे बॅग ठेवू.
हां हे बघा ही गाडी आहे. गाडी बिडी केली आता डायरेक्ट आम्ही. चला डायरेक्ट आता तुम्हाला मी आपले गावात माझ्या घरच्या इथे जाऊन भेटतो. चला ब्लॉग एंड करता जमला नाही, कारण की गाईज मी उतरलो ना मित्रांनो तसंच ना माझे चार्जिंग फोन खूप कमी होती आणि सामान पण खूप जास्त होतं. तर गाईज तुम्हाला ब्लॉग कसा वाटला नक्कीच कमेंट करून सांगा. तर चला let's go.